नमस्कार, मी सुषमा तुमचं माझ्या चॅनलवरती पुन्हा एकदा खूप खूप स्वागत करत आहे. तर आज आपण एकदम गोडाचा मस्त असा पदार्थ बनवणार आहोत. तर आज आपण शिरा बनवणार आहोत, म्हणजेच हलवा. तर चला तर मग पटकन टेस्टी शिरा कसा बनवायचा ते बघूया, अगदी योग्य प्रमाणासह आणि एकदम मस्त असा. चला तर सुरू करूया रेसिपी. सगळ्यात पहिल्यांदा काय करायचं तर एक वाटी मी रवा घेतलेला आहे. रवा तुम्ही एकदम जास्त बारीक न घेता थोडासा मोठा असतो तो रवा घ्यायचा. तर रवा छानसा कढईमध्ये परतून घ्यायचा, एक दोन ते तीन मिनटं कंटिन्युअसली परतून घ्यायचा. त्यानंतर रवा आपण साईडला काढून ठेवूया. त्यानंतर आपण कढईमध्ये ओतणार होतो तूप. तूप नसेल तर तुम्ही तेलाचा सुद्धा वापर करू शकता. तर दोन चमचे इथं तूप वापरलेलं आहे मी. तर हे तूप छान गरम झालं की मग आपण याच्यामध्ये काजू टाकणार आहोत. तर तुम्ही यामध्ये आणखीनही काही ड्रायफ्रूट्स ॲड करू शकता. तर मी याच्यात फक्त काजू वापरलेले आहेत. तर काजू आपण तुपात छानसे थोडेसे परतून घेऊया. खूप जास्त परतले तरीसुद्धा चालतील, थोडेसे कमी परतूया आपण. त्यानंतर याच्यामध्ये आता आपण पाणी ॲड करणार आहोत. तर याच्यामध्ये आता आपण पाणी ओतूया. तर आपण एक बाउल रवा घेतलेला आहे, तर दोन ते तीन बाउल आपण याच्यामध्ये पाणी ॲड करायचं. त्यानंतर पाण्याला आपण छानशी उकळी येऊन देऊया. तर आपले काजूला कसला मस्त कलर आलेला आहे. आणि त्यानंतर तर हे आपण मस्त असायला छानशी उकळी काढूया. त्याआधी मी याच्यामध्ये कलर वापरलेला आहे, तर मी याच्यामध्ये केशरी कलर वापरलेला आहे. कलर तुम्ही नाही वापरला तरीसुद्धा चालेल, पण खाताना एक वेगळीच मजा येईल. पण खूप जास्त कलरचा अजिबात यामध्ये वापर करू नका, खायचा कलर आपण वापरायचा यामध्ये. त्यानंतर याला छानशी आता एक उकळी काढून घेऊया. तर इथं आता छानशी उकळी आलेली आहे. तर एक एक जण शिरा करताना काय करतात की इथं साखरेचा वापर करतात, म्हणजे पाणी उकळल्यानंतर त्यामध्ये साखर ॲड करायची, मग रवा ॲड करायचा. तर असं आपण अजिबात न करता पाणी छान उकळू द्यायचं. छान उकळलं की त्याच्यामध्ये आपण रवा टाकून रवा छानसा शिजवून घ्यायचा या पाण्यामध्ये. तर व्यवस्थित हे मिक्स करूया आणि यामध्ये रवा आता मस्त शिजवून घेऊया. एक चार ते पाच मिनटं आपल्याला बारीक गॅसवरती शिजवून द्यायचं. आणि त्यानंतर तुम्ही बघू शकताय मस्त असं पाणी सर्व आटलेलं आहे. आहा, मस्त झालेला आहे रवा, छानसा शिजलेला आहे. तुम्ही बघू शकताय छानसा रवा असा फुललेला सुद्धा आहे. तर ह्यानंतर आता आपण ह्याच्यामध्ये साखर ॲड करायची आहे ह्या स्टेपला. तर मी एक बाउल रव्यासाठी एक बाउलच साखर वापरलेली आहे. साखर तुम्ही थोडीशी कमी जास्त करू शकता. आणि ही साखर आपण व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायची आहे इथं.
तर साखर बघू शकता तुम्ही, मस्त अशी या रव्यामध्ये मिक्स झालेली आहे. आता आपण याला आणखीन दोन मिनटं याच्यावर झाकून ठेवून देऊया आणि त्यानंतर तुम्ही बघू शकताय मस्त असं आपला हा शिरा आता खाण्यासाठी तयार झालेला आहे. तर तुम्ही बघू शकताय मस्तच एकदम भारी झालेला आहे आपला शिरा. तर आपण गॅस बंद करूया आणि हा शिरा आता आपण सर्विंग करूया. चला तर मग तुम्हाला माझी ही पद्धत कशी वाटली रेसिपीची ते नक्की सांगा. तुम्हाला रेसिपी आवडली असेल तुम्ही पण घरी नक्की करून बघा. रेसिपीला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.